हा न्यायालयीन विषय आहे. न्यायालयाने काय विचारलं किंवा न्यायालयाने काय विचारावं हा विषयावर मी बोलू शकत नाही आहे, तो न्यायालयीन भाग आहे. <clears throat> पण तपास यंत्रणा जे एस आय टी वगैरे यांनी दोषपत्र त्याच्यावर ठेवलेले आहेत की त्यांनी फोन केलेले आहेत, ते कुणाकाला कनेक्टिंगचे तिघंजण ते कुणाकाशी बोललेले आहेत. त्याच्यामुळं हा विषय न्यायालयाने जरी क्वेश्चन विचारला असेल तरी न्यायालयाने त्यांना सात दिवसाची कोठडी दिलेली आहे.
सर, परळी मात्र अशांत आहे. परळी शांत व्हायचं नाव घेत नाहीये. अनेक आंदोलनं सुरू आहेत, टायर जाळले जात आहेत, अनेक ठिकाणी बस अडवल्या जात आहेत. खासदार आहात तुम्ही त्या जिल्ह्याचे, कसं आटोक्यात आणणार आहात हे सगळं?
नाही, परळी हा विषय करायचा जर विचार केला तर परळीच्या लोकप्रतिनिधींनी सर्वांना शांत करणं त्यांची जबाबदारी परळी विधानसभा म्हणून आणि बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मी पण सर्वांना आव्हान आपल्या माध्यमातून करतोय. आणि जे कोण लोक आहे ते लोक मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की हे लोक असे जनतेतले नाही आहे, हे असेच यांचे साथीदार सगळे दिसत आहेत. तर या गोष्टी किंवा जी काही जनता आहे त्या जनतेचा विषय वेगळा, पण सर्वांनी शांत झालं पाहिजे. कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी चालल्यात, आता ज्या <clears throat> प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे विषय येतात. Santosh Deshmukh यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी ते कुटुंब असं फार रस्त्यावर येऊन हे करत आरडाओरड करत होतं, खूप गयावया करत होतं. पण त्यावेळेस त्यांना साथ द्यायचं सुद्धा आम्ही समजावून सांगायचं काम केलं आणि रस्त्यावरून सर्व लोक घरी पाठवून त्यांना शांत करण्याचं काम सुद्धा लोकप्रतिनिधी त्या भागातला म्हणून मी करायचं काम केलं. पण आता परळीतल्या जी काही नेते मंडळी त्यांनी सुद्धा सर्वांचं जिम्मेदारी आहे. आता ह्यांनी कोण कुठं बसतंय, कोण काय करतंय हे मला माहीत नाही, पण सर्वांची जिम्मेदारी सामूहिक सर्व जाती जा सर्व जाती धर्माचे असतील किंवा सर्व पक्षाचे असतील, सर्वांची ती सामूहिक जबाबदारी.
काल याच परळीतल्या तणावाबाबत पंकजा मुंडेंना विचारलं गेलं तर त्या म्हणाल्या, मला काही माहिती नाही, मी माझ्या कामांमध्ये व्यस्त आहे, माझं शेड्यूल लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे माझं लक्ष नाही.
हा बरोबर आहे, कारण त्यांना पाच वर्षे जरा कामातून बाजूला होते, आता कामात लागलेले असतील, त्याच्यामुळे त्यांना परळीची माहिती नसेल एखाद्या वेळेस. कारण परळी हे मा काल कुणीतरी बोललं बघा, परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा. तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळीतली त्यांना माहिती नसू शकते. मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही. जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाही आहे. मला काय माहिती नाही, माझ्या कामात व्यस्त आहे असं कुणीही बोलू शकत नाही. आज लहान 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 जरी महाराष्ट्रातला एखादा कोणी व्यक्ती असेल, लहान मुलगा असेल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललंय. याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघत आहेत, एवढा रोष जनतेचा आहे, त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी आपली जिम्मेदारी झटकून चालणार नाही आहे. आपण त्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तर आपली सर्वांची जबाबदारी की ती बीड आणि परळी शांत करणे.
सर, दुसरीकडे कराडची पूर्ण फॅमिली जी आहे वाल्मिक कराडची ती रस्त्यावर उतरलेली आहे. धनंजय मुंडेंनी काल पहाटे त्यांची भेट घेतली अशी माहिती होती. त्याचे काही व्हिज्युअल्स किंवा माहिती आली नाही किंवा त्यांच्याकडनं काही अधिकृत आले नाही, पण धनंजय मुंडेंनी भेट घेतल्यानंतर देखील त्यांचे कुटुंबीय मात्र अजूनही रस्त्यावरती आहेत.
नाही, आता त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, त्यांनी भेट घेतली का नाही घेतली, आणखी काही माध्यमांनी काही जणांनी दाखवलेलं की त्यांनी भेट घेतली म्हणून तुमच्या माध्यमातूनच मी बघितलं सर्व वाहिन्यावर, पण परत पुन्हा त्यांचे कुठले तरी बाईट बघितली मी किंवा नाही आहे आम्हाला भेटले नाही. आता ते भेटले न भेटले हा त्यांचा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे, त्या फॅमिली मॅटरमध्ये मी नाही जाणार. पण आदरणीय Dhananjay Munde साहेब असतील, पंकजाताई असतील, यांनी सुद्धा सर्वांनी देशमुख कुटुंबांचं सुद्धा एवढं सांत्वन करणं गरजेचं आहे. तो तर डायरेक्ट मर्डर केला आहे त्याचा, तो माणूस आमच्यातून निघून गेलेला आहे, त्याच्यामुळं त्या मा घराला सुद्धा भेट देणं त्यांना ग गरज आहे.
वाल्मिक कराडचे तीन मोबाईल जप्त करण्यात आलेले होते, त्यातले काही सिम कार्ड हे अमेरिकेत रजिस्टर्ड झाले आहेत आणि एस I टीला असा पण संशय आहे की निवडणुकीच्या काळामध्ये या सिम कार्डचा जास्त वापर करण्यात गेलेला आहे तर आणि त्याच्याबद्दल चौकशी देखील त्यांना करायची आहे अशी माहिती समोर येते.
नाही, आता बघा, ही सर्व तपासाचा भाग आहे. एस आय टीनं काय म्हणलं आहे, सी आय डीनं काय म्हणलं आहे, तीन सापडलेत, मी कुठंतरी ऐकले की सतरा होते किंवा बघ प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात, त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर, त्यांच्या पी एच्या नावावर कोण, कुणाच्या नावावर कोण, असे बरेच काही काही घटना आहेत. आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत, या विषयामध्ये मी काय बोलावं असं मला वाटत नाही, पण प्रत्यक्षरित्या जर बघितलं तर खूप म्हणजे भयावह परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलचं तुम्ही अमेरिकेला रजिस्टर आहेत असं एस आय टीनं पण बोललं, आपण पण बोलताय, पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत, आणखी कुणाकुणाच्या मोबाईलवर, कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा, यांना बघा, मग असे काही दोन चार लोक आहेत. काल परवा पण एक व्हिडिओ कॅश एक पोलीस बऱ्याच वेळेस रोहित रोहित काहीतरी नावाने बोललेले बारा वेळेस, असा एक व्हिडिओ तुमच्या सर्व वाहिन्यांनीच मला दाखवलेला आणि मी ते बघितला. हा कोण माणूस आहे, परत कुणी बॅग देऊन एखाद्या कशाची बॅग जाती म्हणजे पोलीस गाडीमध्ये हे कळत नाही. ह्या सर्व घटना तशा जर बघितल्या तर आणखी कोण कुणाला प्रोटेक्शन करतंय. आपल्या मीडियाने मला काल विचारलेलं, तुमच्याच प्रतिनिधींनी कुणीतरी किंवा <clears throat> या सर्वांना बेड्या घातल्या आणि ह्या यालाच एकट्याला का घातल्या नाहीत, आता याचं उत्तर मला पोलीसकडून घ्यायचं होतं, पण काल मी काही पोलीस यंत्रणेला बोलू शकलो नाही. मी लवकरच प्रयत्न करेल. काल मी माझ्या व्यस्त ह्याच्यामध्ये थोड्या बाकी याच्यानंतर बोलू शकलो नाही. आज मी ते पण घेणार आहे की असं का, अशी व्ही आय पी ट्रीटमेंट आहे का काय असं सर्वांना वाटतंय, सर्वजण बोलतायत. ह्या सर्व घटनाचा जर घटनाक्रम बघितला तर खरे खऱ्यानं जर विचार केला तर स सर्वसाधारण माणसाला ही गोष्ट बघवत नाही. त्याच्यामुळं पोलीस यंत्रणा सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करेल.
वाल्मिक कराडच्या काल पत्नी म्हणाल्या की आमच्याकडे देखील धस आणि Bajrang Sonwane यांचे काही पुरावे आहेत, ते पण आम्ही बाहेर काढू. जर.
नाही, आता मला बाकीचेचं काय माहीत नाही, पण माझी बजरंग सोनवणेची खुली किताब आहे. आम्ही म्हणतो कधीही काही काढा, चोवीस घंटे आमचं कुठं कुठं काय काय. मी तर एकदा एकाला बोललो, तो एक आणखी असा पी I सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी, तो की चड्डीसुद्धा राहणार नाही खासदाराची, असे वाक्य वापरलं. त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं की तू काय काढता येते माझं ते काढा.
आज पण माझं ओपन त्यांना म्हणणं आहे, त्या ताई साहेबाविषयी मला काही बोलायचं नाही, पण मला की जे कोणी माझ्यावर जर तसं अलिगेशन करीत असेल तर त्यांना जी काय असेल तर त्यांनी तपासावा, सांगावा, उघडं करावा, आपलं काय म्हणणं नाही.
या सगळ्या प्र
ज्यावेळेस उघडं करतील त्यावेळेस वाट बघू आपण त्याची.
या सगळ्या प्रकरणावर ना देवगिरी बंगल्यावर दोन दिवसापूर्वी रात्री Dhananjay Munde आणि अजितदादांची बैठक पार पडली. वीस मिनिटाची साधारण ती बैठक होती. ती बैठक संपवून Dhananjay Munde निघाले आणि परळीला पोहोचले. काल ते पत्रकार परिषद घेणार होते, पण माध्यमांसमोर यायला मुंडे टाळतायत का?
नाही बघा, त्यांची कधी बैठक झाली हे दहा मिनिटाची झाली, वीस मिनिटाची झाली, हे काही मला त्याच्यातलं नॉलेज नाही आहे. पण ते किती वाजता झाली ह्याचंही नॉलेज नाही. पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय, त्याच्यामध्ये एक वाजता निघणार आणि सात वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघले, एकला निघले का बाराला निघले का अकराला निघले काही माहीत नाही. आणि मग त्यावेळेस माध्यम, आता तुमचे सर्व लोक तर कुणाला आम्हाला बाहेर पण निघू देत नाही, मग कसं कसे निघले माहीत नाही. मग त्या माध्यमाशी बोलत नाहीत का माध्यमवाले त्यांच्याला कॉन्टॅक्ट करत नाहीत मला माहीत नाही, किंवा ते माध्यमासमोर काय येत नाहीत हेही मला माहीत नाही. त्याच्यावर मी कसं बोललं पाहिजे, कारण तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे.
खासदार साहेब, एवढ्या या सगळ्या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर रक्कम बाहेर येत आहेत, प्रॉपर्टी बाहेर येत आहेत. काल सुप्रियाताई सुद्धा असं म्हणाल्या की या संदर्भात ईडीची कारवाई का होत नाही? तुम्हाला असं वाटतं का या संपूर्ण केसमध्ये ईडी सुद्धा इन्व्हॉल्व व्हावं?
बघा, अनलिगली कुणी काही करत असेल तर आपल्या भारत देशामध्ये जे जे कायदे ज्याला लागू होते ते लागू झालेच पाहिजेत. आज एक संविधानिक पदावर आहे मी, देशातल्या सर्वोच्च सभागृहात आणि बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर असल्यानंतर माझी सुद्धा जबाबदारी समजा कुठं काय आहे तर त्याच्या संविधानिक पदाप्रमाणेच बोललं पाहिजे. आणि जर विचार करायचा झाला तर कुणी अवैधरित्या कुणी पैसे कमवले असतील, अवैधरित्या कुणी काही व्यवसाय करीत असेल, अवैधरित्या जमवलेली मालमत्ता असेल तर त्याला पूर्ण ईडी असेल काय आणखी आता मी सी बी आयची सुद्धा मागणी केलेली आहे, त्याच्यानुसार पुढं काय काय यंत्रणा आणखी लावता येते ते लागल्याच पाहिजे. सर्वांसाठी नियम आहे आणि लागल्या पाहिजेत. त्याला काय शंभर कोटीच्या पुढे गेलं तर ईडी तीच घोटाळा. आता एवढ्या प्रॉपर्टीचे तुम्ही काय काय दाखले देताय, मी काल बघितलं कुठं एफ सी रोड बघितला, कुठं पिंपरी चिंचवड बघितलं, वाकड बघ, काळेवाडी बघितलं, इकडं हे म्हणणार काय काय तिथं बघितलं, आणखी भरपूर काय काय, पुन्हा कुठं आमच्या इकडं ते वाईन शॉप वेगळेच, इकडे वेगळेच, परळी वेगळेच. आता लिस्ट तरी मला जेवढी कळाली, आणखी लिस्ट माझ्याकडे आहे भरपूर, पण ती लिस्ट एवढी सगळी मी पण तुम्ही ती बऱ्यापैकी दाखवली, मग एवढी जर लिस्ट आहे तर मग याच्यात ऑटोमॅटिकली ती येणं अपेक्षितच आहे.
या सगळ्या प्रकरणाच्या सुरुवातीला Dhananjay Munde असं म्हणाले होते, हे घडलं हे आर्थिक कारणावरून घडलं, तर धनंजय मुंडेंना याच्याबाबतची पुसटशी कल्पना असू शकते, तर त्यांची देखील चौकशी व्हावी असं वाटतं का? तशी मागणी करणार का?
नाही, या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे जे कुणी सामील असेल, कुणीही असो, जर याच्यात तो सामील असला तर तो दोषी झाला पाहिजे जो कोणी असणारा. आणि हा सर्वात महत्त्वाचा विषय की ते सामील कुणी म्हणजे एकाचं पर्टिक्युलर एकाचं नाव घेऊन नाही, जे जे कुणी सामील असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ते मी काल पण बोललेलो की फार झिरोपासून आत्तापर्यंत जेवढे कोण आहेत तेवढे ॲड झाले पाहिजे, त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. मी बॉडी उचलून केज केजकडे येता येता कळमकडे का गेली, युटर्न का घेतला ह्याच्यासहित बोललो गेलो, आम्हाला डिक्लेअर का केलं नाही, बरेच गोष्टी आहेत या सगळ्या. कारण बॉडी ज्यावेळेस किडनॅपिंग केलं, मारलं आणि जिथं टाकलं त्यावेळेस पोलिसलाच पहिले इन्फॉर्म झालं. हे कसं झालं? मग पोलिसांच्या संपर्कात कोण होते? का जनरल कुणी एखाद्या पब्लिकनं सांगितलं नाही? आणि असं बघा, एखादं किडनॅपिंग झालं तर एक तीन तासात बॉडी सापडते, मग पोलीस लई तत्पर होते म्हणून सापडली म्हणायचे का? तीन तासात दोन तास आमचा माणूस सापडायला पाहिजे होता, माणूस न सापडता बॉडी सापडली. पण बॉडी सापडल्यानंतर बी त्यांनी नाही आम्हाला माणूस सापडलाय म्हणून सांगितलं, माणसाला घेऊन दवाखान्यात जातो म्हणून सांगितलं आणि तो दवाखाना कुठं होता तर केजला, त्याच्याऐवजी जाताना केजच्या ऐवजी राईट टर्न घेऊन कळंब साईडला का जात होते? मग you left लेफ्टला काय गेले नाहीत? मग पुन्हा यू टर्न का घेतला? हे सर्व संशयास्पद आहे. या सर्व घटनेचा सुद्धा तपास झाला पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे. आणि याच्यात जे जे कुणी आहेत, हे पाटील हे तर पा जे निलंबित केले त्यांना सह आरोपी झालेच पाहिजे, तर ते होणारच. पोलीस यंत्रणेनं जर योग्य तपास केला तर ते शंभर टक्के सह आरोपी होणार. ज्यांनी ज्यांनी गाड्या दिल्या, ज्यांनी किडनॅपिंग करताना गाड्या दिल्या, जे त्यांचे राहायला जागा दिल्या, हे सर्व गोष्टी मी बोलून झालेले आहे. त्या एवढ्या सर्व गोष्टी त्याचे जे दोषी ते दोषी होणारच.
सर, या सगळ्या
पण चार चार यंत्रणा याचा तपास करते, मात्र valmik karad हे फक्त खंडणीच्या गुन्ह्यातच आरोपी आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्यावर कुठल्याही गुन्हा किंवा सह आरोपी केला जात नाहीये. याबद्दल काय मागणी करणार?
केलं झालं ना, सॉरी,
सह आरोपी त्यांना केलं जात नाही वाल्मिक
केलं जात नाही. आता मोकोको लागला आणि त्यांच्यावर सगळं एस I टीने सगळं सांगितलं म्हणजे त्यांना ऑलरेडी आरोपी झालेच ना त्याच्यात, ते आता कुठं राहिले?
सर, खासदार खासदार आहात तुम्ही, बीड परळी प्रकरणावर बोलतायत, राज्याच्या गृह खात्यावर प्रश्नचिन्ह तुम्ही झालेत, सुप्रियाताई झाले विचारतायत.
ते
मुंबईत सुद्धा अनेक जण सेफ नाहीत. अभिनेता सैफ अली खानवर रात्री हल्ला झालाय, घरात घुसून चोरांनी हल्ला केलाय. गृह खातं सपशेल अपयशी ठरतंय का? गृहमंत्री सपशेल अपयशी ठरतंय?
नाही, महाराष्ट्रामध्ये मुंबईच नाही, पुण्यात रोज हल्ले होतात, बीड जिल्ह्यात होतात, बरेच विषय आहेत. पण गृह खात्याचं हे अपयश आहे म्हणायला काही हरकत नाही, कारण आहेच ना हा विषय. पण गृह खात्यानं याच्यावर जर बारकाईने लक्ष दिलं, मुख्यमंत्री महोदय सर्व गोष्टीत बघतील, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे खातं ठेवलं आहे, त्यांना सक्षम चालवायचं खातं म्हणून त्यांनी त्यांच्या स्वतःकडे ठेवलं आहे. मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावर योग्य तो तपास करून याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. गृह खात्यानं महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी काम केलं पाहिजे.
बारामतीत आज दोन्ही पवार एकत्र येतात, अजित पवार शरद पवार एकाच मंचावरती, काल ताई पण एकाच मंचावरती होती. मनोमिलन व्हावं असं खासदारांची इच्छा आहे.
त्यांचं घर आहे ते, त्याच्यामुळे त्यांच्या मनोमिलन ते घर घर कुठं वेगळं होणार आहे का? आपण पाण्याला काठी मारल्यानं पाणी वेगळं होत नाही, ते घर आहे, घर फॅमिली म्हणून ते एकच आहेत.
पक्ष म्हणून एकत्र एकत्र नाही.
पक्ष म्हणून
नाही तर तो इंडिव्हिज्युअल सर्व आम आमचा इंडिव्हिज्युअल भाग नाही, तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा तो विषय, ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य
खासदार म्हणून तुमची काय इच्छा आहे? दोन एकत्र यावं
नाही. माझी इच्छा त्या बाबतीत जर विचारली तर पवार साहेबाची जी इच्छा ती माझी इच्छा,
म्हणजे एकत्र यावं.
पवार साहेबाची जी काही इच्छा असेल ती माझी इच्छा. पवार साहेबाला काय वाटतंय ते मला वाटतंय.
काल विनोद तावडे यांनी देखील.
पवार साहेबांवर टीका केली.
बघा, प्रत्येकाने आता मी कुणावर टीका करावी तर मी माझी
नाही नाही, ती टीका गहिरी का होती?
म्हणजे म्हणजे मला
ते काय म्हणाले की दाऊद इब्राहिम सारख्या गुन्हेगाराला हेलिकॉप्टरमधून आश्रय देणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलू नये, असं त्यांनी टीका केली. ही टीका
नाही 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 हे मी काय म्हणतो, पवार साहेबांनी काय उत्तर दिलंय ते सर्व मीडियाला सर्व सांगितलं त्याप्रमाणे झालं. त्याच्यावर कुणी काय बोलावा तर आपण आपल्या आपल्या आता त्यांचे नेते म्हणते मग समजा दाऊद इब्राहिमला हेलिकॉप्टरमध्ये घेऊन फिरणाऱ्या नेते मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शिकवणे, तर मग त्या मुख्यमंत्र्याबरोबर त्यांचा बोट धरून मी राजकारण शिकलो किंवा शिकतो असं म्हणणारे त्यांचे नेते, त्याचं काय करायचं? असं नाही होत ना.
एक आरोपी जो आहे या सगळ्या प्रकरणातला, तो इतके दिवस उलटले, अजूनही पोलिसांना सापडत नाही, सीआयडीला सापडत नाही, एवढ्या यंत्रणा सगळ्या.
नाही, याला सुद्धा पळून जाण्यासाठी कुणी मदत करतंय आणि याला कशामुळं हा सापडत नाही हे सुद्धा बघणं काळाची गरज आहे. हा आरोपी सुद्धा लवकरात लवकर सापडला पाहिजे. बघा घटनाक्रम बघा तुम्ही, पहिल्या दिवशी दोन सापडतात लगेच, आणि ते की त्यांचा काय साईड हिरो येते. आणि त्याच्यानंतरचा दुसरा विषय जर करायचा झाला तर तुम्हाला सांगतो तिसरा आरोपी सुद्धा त्यांनी पुण्यातून उचलला. मी पहिल्या बाईटमध्ये सांगितलेलं की यांचं कनेक्शन पुणे आहे की काय बघा, पुण्यातून उचलला. चौथा आरोपी जे आहे ती खंडणी, त्या त्यावेळेस खंडणी आणि मर्डरमध्ये होता, तो चौथा आरोपी सुद्धा पकडला गेला. आणि मग परत पुन्हा पाचवा आरोपी आणि सहावा आरोपी एकत्र पकडले आणि ते दोन्ही पुण्यातून उचलले. त्याच्यानंतर सातवा आरोपी सुद्धा ज्यांनी काही टीप दिली म्हणून एक परत नंतर आरोपपत्र दाखल करून त्याला केलं, तो पण नंतर पकडला गेला. पण या सर्व प्रक्रियेमध्ये ह्या सरेंडर झाला हा बी पुण्यातच, मग हा सरेंडर झाला की दुसऱ्या दिवशी ते आरोपी पकडले जातात किंवा येतात, असं हे काय लॉजिक आहे मला कळत नाही. ठीक आहे, आता ते झालं, पण हा आरोपी सुद्धा आणखी मला असं वाटतंय की हा आरोपी पोलीस यंत्रणा बाहेर कुठंतरी तपासती, पण पोलीस यंत्रणेने हा आरोपी इथंच कुठं डोंगरात बिंगरात आहे का ह्याचा सुद्धा तपास बघितलेला पाहिजे. आणि मला वाटतं की पोलीस यंत्रणेनं जर तसं काळजीपूर्वक बघितलं तर ते कळेल.
श्रीकृष्ण आंधळेंचा काय नेमका, श्रीकृष्ण आंधळे जो आहे फरार आरोपी, कराडचा आणि त्याचा काही जुना संबंध आहे किंवा जुन्या कुठल्या गुन्ह्यात ते आहे?
नाही, त्याच्यावर बरेच काही गुन्हे दाखल आहेत ना, आणखी बरेच गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर काय हे करायसारखं आता त्यांचे संबंध आहेतच ना, फोटो वगैरे बघताय ना आपण.
सोमनाथ सूर्यवंशीसाठी चौकशीची समिती बनवलेली आहे, तर त्याला सहा महिन्याच्या आत अहवाल सादर करायला लावले, मग तो कालावधी जास्त आहे.
सॉरी सॉरी सॉरी
सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणात एक समिती बनवलेली आहे, त्याचा अहवाल सादर करण्यासाठी सहा महिन्याचा अवधी दिलाय, तो कालावधी मोठा वाटत नाही?
हां, नाही आता कसं होतं, एक हा जो का कालावधी मी ते बघितलेलं नाही आहे, आपण जे बोलतात ते ते एकदा सर्व अभ्यास करून त्याच्यावर बोललं पाहिजे, कारण विनाकारण भाष्य करणं चुकीचं होईल की मला त्याचा अभ्यास म्हणजे माहिती घेऊ देत बोलतो.
अं, या.
कृष्णा आंधळे हा नाशिकच्या परिसरामध्ये फिरत असल्याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. कृष्णा आंधळे महाराष्ट्रातच आहे अशा पद्धतीची चर्चा नाशिक पोलिसांकडून आता तपास सुरू झालेला आहे. कृष्णा आंधळेचा कनेक्शन काय या सगळ्या आरोपींशी असल्यामुळे कृष्णा आंधळे फरार आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, शंभर टक्के असं आहे की आता जोपर्यंत आरोपी फरार राहतात तोपर्यंत आरोपीचे खरे खरा चेहरा समोर येत नाही किंवा जेवढे पुरावे तेवढे नष्ट करायला वेळ मिळतो. आणि हे जे लवकर लोक आता एक जणाचा मोबाईल सापडत नाही, चाटेचा, जो चाटे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष होते, त्यांचा मोबाईल सापडत नाही. असं पोलिसांना मोबाईल सापडत नाही, हा मोबाईल एवढ्या दिवस झाला सापडत नाही, कसं? असं नाही चालत की मोबाईल सापडायला पाहिजे. मग त्यानं एवढ्या दिवस कुठे गेला? परत मग मी पहिल्या दिवशी बोललो की तो सरेंडर झाला आहे की अटक केला आहे, तर पोलिसनी अटक केला असं दाखवलं. मग अटक केला तर तुम्ही कुठल्या गाडीत ती पळून जात होता, त्याच्याबरोबर गाडी कोण होती, त्याच्याबरोबर ड्रायव्हर कोण होता, त्याला पळून जायला कोण साथ देत होतं, ते कोण डिक्लेअरच नाही. आणखी पोलीस यंत्रणेने सुद्धा ते डिक्लेअर करणं गरजेचं आहे की पोलीस यंत्रणेने आम्ही याला याला इथं इथं पकडलं, कुठं औरंगाबाद काय संभाजीनगर टू बीड रोडवर पकडलं, नगर टू बीड पकडलं, कुठं पकडलं, कुठल्या स्पॉटला त्याला पकडलं आणि तो त्यावेळेस त्या स्पॉटला कोण होतं, कुणाच्या घरात होता, कुणाच्या कुठं गाडीत होता, त्याच्याबरोबर ड्रायव्हर कोण होता, काहीच डिक्लेअर नाही. मग त्यावेळेस आता आठ दहा दिवस पळायला ते बोलल्यावर मोबाईल कुठंतरी ठेवूनच गेला असेल ना तो सुखरूप बाहेर, किंवा काय काय केलंय मोबाईलचं त्यानं ते कळलं पाहिजे. आणि मोबाईल समजा नाही सापडला तर पोलीस यंत्रणा बाकी तपास पण करत ये ना, तर सी डी आर काढते, मोबाईल नाही सापडला तर सी डी आरवरून बऱ्यापैकी माहिती मिळते. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेचं काम बऱ्यापैकी ते पण चालू आहे, पण मोबाईल न सापडणं ही सुद्धा चिंतेची बाब आहे.
आपण बघतो की या प्रकरणात धस म्हणा, तुम्ही म्हणा, तिकडे क्षीरसागर म्हणा, सुरक्षेची मागणी केली जाते, तर सुरक्षा मिळावी असं वाटतं का? गरजेची वाटते का सुरक्षा? काय
नाही, हे बघा, सुरक्षा हा विषय शेवट ज्याच्या लखेरमध्ये काय त्यावेळेस ती होणार आहे. सुरक्षा वगैरे हा विषय लय महत्त्वाचा नाही आहे, पण लोकप्रतिनिधीची रक्षण करणं हे काय सरकारचं काम आहे, त्याच्यामुळे आमची सुरक्षा ही सरकारची जिम्मेदारी आहे. त्याच्यावर जास्त मी काही बोलणार नाही. सरकारनं ठरवा काय करायचं, सरकारला वाटलं तर सरकार करेल, एस पीना वाटलं तर एस पी करते. लोक लोकप्रतिनिधीची मागणी असणं किंवा जनतेची मागणी असणं ही स्वाभाविक आहे आजची आमच्या जिल्ह्यातली परिस्थिती बघता. पण ठीक आहे, सरकारला वाटलं नाही काही गरज तर सरकार नाही करणार, किंवा कुठलं एखाद्या एस पींना वाटलं नाही गरज नाही करते, ती त्यांचा भाग आहे.
आपण जिल्ह्यातलं वातावरण बघत असाल की मराठा विरुद्ध वंजारी अशा पद्धतीचा जातीय तेढ तणाव निर्माण झालेला आहे. तर एक प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून उभयासाठी शांत करण्याचा प्रयत्न होतो,
नाही, हा हा जो तणाव बिनाव काही नाही आहे. हे जी मुठभर लोक आहेत ज्यांचं हे सगळं गँगवार चालू आहे, टोळी युद्ध चालू आहे, हेच लोक आहेत आणि स्वतःचे पाप झाकण्यासाठी जातीचा आधार घेतात. काय वंजारा नाही, मराठा नाही, काय नाही, सर्व गुन्ह्या गोविंदा आहेत. माझ्यासोबत सुद्धा सर्व वंजारा समाजाचे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत. माझ्या बँकेचा चेअरमन वंजारा आहे, माझा कारखाना हे वंजारीचे एक व्यक्ती ते बघतायत, पंचायत समिती मेंबर आहेत, सगळे वंजारा समाजाचे भरपूर काय पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन माझे वंजारा समाजाचे आहेत. त्याच्यामुळे वंजारा मराठा हा वाद नाही आहे. सुरेश धसांनी पण सांगितलं माझ्याबरोबर बरेच आहेत म्हणून, आणि संदीप क्षीरसागर बरोबर, त्याच्यामुळे वंजारा मराठा हा वाद नाहीच आहे. हा वाद फक्त गुन्हेगारी प्रवृत्ती आणि जे काही बाकी हे करतात त्याच्यावर गुन्हेगारी प्रवृत्ती संपली पाहिजे.
जे आतापर्यंत आरोपी आपण पाहिले त्याच्याशिवाय आणखी काही आरोपी आहेत का जे या सगळ्या प्रकरणात तुम्हाला दिसत आहेत?
शंभर टक्के आहेत, एवढेच नाही आणखी काही भरपूर आरोपी आहेत.
जाधव आणि कोण आहेत?
मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की यांना साथ देणारे हे सर्व कट कारस्थान रचणारे या कटामध्ये कोण कोण सामील आहे?
काही मोठी नावं, काही मोठी नावं त्यातली?
हां, नाही नाही मोठी नावं वगैरे नावं मी नाही, ते पोलीस यंत्रणेचा भाग आहे ना, पोलिसांनी तपासू देत ना. पोलिसाचा तपास पूर्ण झाल्यानंतर परत पुन्हा काय वाटलं तर ते असेल ते आज पोलीस यंत्रणेला तपासू देत.
या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत शब्द दिला होता, आता चार यंत्रणा तपास करतात आहे. मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात?
नाही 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 यांनी यंत्रणा ज्या नेमलेल्या आहेत त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते काम करतायत. त्यांनी सांगितलं होतं एस आय टी नेमू, एस आय टीला बदल मागितला तर त्यांनी बदल करूनही काही अधिकारी दिले. ठीक आहे, एका दुसरा अधिकारी तोच राहिला आहे पण त्यांनी बदल करून पण अधिकारी दिलेले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही सी I डीकडे तपास देऊ, मागणी होती त्याच्याप्रमाणे त्यांनी सी I डीकडे दिला, सी I D पण त्याचे तपास करते. आता परत काल एक ऑर्डर झाली की न्यायालयीन समिती त्याच्यासाठी गठीत केलेली आहे. तर या सर्व गोष्टी त्यांनी जेवढे शब्द दिले तेवढे त्यांनी त्या त्याप्रमाणे त्यांची त्यांनी आदेश तर काढलेत. आता पुढं काय होतंय आपण बघूयात.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.